Hello friends, good morning. So इथे आम्ही आता लव बर्ड्सला मोकळं सोडण्यासाठी छोटंसं त्यांना छान असं घर तयार केलेलं आहे. आणि ही आहे आमची हॉलची विंडो. त्या विंडोला आम्ही पूर्ण जाळी वगैरे लावून पॅक केलं आहे. सलोनीच्या पप्पांनी पूर्ण जाळी काल पॅक केली आहे. आणि त्यानंतर आता इथे आम्ही काय काय करतो ते तुम्हाला दिसेलच. विंडो दिसते. काय काय आणलंय हो?
आता हे त्यांची मडकी आहे.
हे त्यांचे घरटे आहे आणि त्या घरट्यांना कट वगैरे करून
त्यांना यायला जायला जागा बनवली आपण आता.
हा त्यांचं घर रेडी झालेलं आहे आता.
रेडी झालेले आता. फिक्स बसले मस्त. पावसा पाण्याचं पण टेन्शन नाही. एकदम फिक्स फिक्स. हे दोन पण इथंच ठेवू का?
हा, ठेवून द्या ना त्याच्यावर. हे आम्ही बर्ड्ससाठी केलेले होते, बाहेर गॅलरीमध्ये लावलेले होते, पण आता ते बर्ड्ससाठी तुम्ही त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मुंबईवरून यांनी खूप सारे घरटे आणले, तर ते आम्ही तिकडं लावलेत. आणि हे लव बर्ड्ससाठी आणले. इथे छान असं ते
सेटअप लागला आता त्यांचा.
आणि इथे पिल्लांना जन्म देतात ते, त्यांचे अंडे वगैरे ठेवतील ते आता इथे. हे एक काचेचा कॉर्नर होता आमच्याकडे, तर त्याच्यावरच आम्ही सगळा सेटअप रेडी केला त्यांचा. इथे ही मॅट आधीची होती, ती आता स्वच्छ वगैरे केली, साफ केली आहे आणि ती आता इथे टाकायची आहे. इकडचं हे ओपन करू का? हात काढा एक मिनिट. आणि इथे सलोनीचं नोजसचं बघा काय चाललंय. जुजू जुजू खेळताय ते.
झोका झोका म्हणजे.
सलोनी स्टोल फाटला तर पडून जाईल तो.
ते प्लांट तिथेच ठेवायचे.
प्लांट्स ठेवायचे तिथे पुन्हा असं. कुठले, कोणते कोणते?
ॲडेनियम आणि फायकस.
हे वा, हे हे खिडकीतलेच प्लांट आहेत, तिथे ठेवलेले होते. तर बर्ड्सला बसायला वगैरे थोडंसं नॅचरल वाटेल म्हणून हे प्लांट्स पुन्हा तिथे ठेवून द्यायचे. हे एक
आणि बर्ड्स या प्लांटला त्रास पण देत. त्याचं मेन कारण हे आहे.
म्हणजे कुरतडणार वगैरे काहीच नाही ना?
नाही, काहीच नाही, काहीच
ते झाड खूप मोठे झाले हो मधले.
नाही.
ते एक आणि हे एक ठेवायचे ना. हा, हे एक ठेवायचे. हे प्लांट्स फक्त सावलीमध्ये सक्सेस होतात.
इंडोर प्लांट असल्यामुळे इंडोर.
इकडचे आणि इकडचे, कारण याच्यातलं एक पण झाड ह्या वेळेला मेलं नाही. बाळ आहे ग, त्याला झोपव ग, बाळ बाळाला.
झोपा झोपा झोपा.
उघड विंडो उघड.
ह्या साईडला ठेवायचंय का?
पहिले इकडे एक ठेवतो आणि तिकडे ॲडेनियमचा. माणसं जमत नाही, बघितलं नाही आपण.
सेंटरला ठेवायचंय का?
हं?
सेंटरला
इकडे ठेवू. असंच ठेवतो.
हे इकडं ठेवा, मोठं आहे म्हणून, आणि ते दुसरं सेंटरला.
उठा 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 उठा.
काय झालं बाळाला? काय झालं बाळाला? काय झालं बा? काय झालं? ललायचं नाही, ललायचं नाही. दीदी त्रास देते का ग दीदी?
बाळ एवढा आगाऊ आहे, त्याला त्रासच द्यावा लागेल ना, एवढा आगाऊ आहे.
ते झाडं ठेवण्याचं कारण एकच आहे की त्यांना बर्ड्सला, आणि आता पिंजरा पण त्यांना मोठा झालाय, तर मोकळं सगळं दिसेल आणि नॅचरल वातावरण मिळेल. सो हे पण एक झाड सेंटरला ठेवायचंय ॲडेनियमचं.
ॲडेनियम.
त्याच्या फांद्या वगैरे जाड असतात, त्याच्यामुळे बर्ड्सला बसायला कम्फर्ट वाटेल त्याच्यावर.
अँगल चेंज करून घ्या.
झोपा झोपा.
पण सेटअप रेडी झालाय. इथे पाणी आहे आणि इथे राळा आहे. आणि ही वीट का ठेवली सलोनीच्या पप्पांना मी विचारलं, कारण तिकडे पण ठेवलेली होती, तर त्यांना कॅल्शियम मिळण्यासाठी पाहिजे असते, मध्ये मध्ये ते खात राहतात ते love birds. ओके, तर बघू आता फायनली त्यांना आता आपण इथे सोडू, मग तुम्हाला मी पुढे व्हिडिओ दाखवते.
हा, त्याला उभं राहण्यासाठी तिथून ते असं का बघ.
असं केलं.
हा, त्याच्या उभं राहतील ना ते.
हे का बरं ठेवतो शाना, तुला माहिती आहे का आपण?
का बर बर्ड्स?
मग ते जर बाहेर आले तर त्यांना इथं बसायला जागा कुठं रे?
ते बी आहे.
म्हणून त्यांना ही जागा आपण
सिलेक्ट केली त्याच्यासाठी.
व्हेरी गुड. चला आता बघ, मागून आहे बेटा, इकडनं मागून आहे असं तिकडं ते व्हिडिओ.
धरू का मी?
हा चल, चला आता यांना घेऊन जाऊ आपण. हा? आता त्यांना फ्री करू आपण सगळ्यांना. हा बेटा, चल दररोज हळूहळू चला. चल दीदी, चला चला, बर्डला म्हणा चला.
चला चला.
हा, दोघं व्यवस्थित पकडा आता, पक्का पक्का. चला हळूहळू पुढे बघा.
पुढे बी लक्ष द्या ते.
शनू, त्यांना आनंद होईल का नव्या घरात जातील ना?
हा.
आता एक गेले.
किती बसलेले बाबा गेला किती सुंदर पैकी बसलेले ते.
कुठे गेले ते?
हे पहा.
एक ऑलरेडी इकडं आला.
खिडकी नको उघडू सोनू बेटा. खिडकी लावली राहते बेटा, हळूहळू जातील. थांब थांब बेटा, थांब. म्हणजे थांब, चुचू लाव ना, जा जा म्हणा.
तिघं उघडून द्यायला पाहिजे होते ते.
जा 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 जा.
ते तिघं जे डोर आहे ना.
चिमटा आण का सोनू तिकडनं बच्चा? सोनू, चिमटा घेऊन ये. जाईल ते हळूहळू.
एकच बाहेर गेले ना?
हम्म?
एकच बाहेर गेले.
हम्म.
एक नाही भेटत होतं, मी दोन आणले.
वरून जा म्हणा त्यांना, चुचू जा.
जा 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 चुचू जा. एक चालले वाटतं.
हे घे, हे दीदीला दे, हे दीदीला दे, हे मी घे मला दीदी, मला मोबाईल दे मला. दीदीला हे मी घे.
चेक करताय बघ ते नवीन घर आहे ना. तो एक कुठे गेला? तो व्हाईट आहे दोन.
ते दोघं तिथे आहेत, ते बघ ते वरती.
ते दोघं तिकडे.
हा, इथं बसले ते दोघं. आपण गेला.
आपण गेला हा एक हा इथला बसलेला आहे.
एक येलोच राहिलाय फक्त आता.
हा आता येल्लोच राहिला, येल्लोच राहिला.
तो थोडा लेट जाईल.
सगळे निघून गेलेले, येल्लोच राहिला आता. बघ हा बाय एक
मोकळं खेळायला जागा मिळाली.
नको नको सोनू, नको बेटा, जाईल बरोबर. त्यांना सांगतो जाऊ नका.
नवीन घर आहे ना.
म्हणजे चुचू चाल इकडून जा म्हणा, सांग चुचूला म्हणा जा. <laughs>
छोटं पिल्लू कुठे हो? पिल्लू पिल्लू पिल्लू.
ते सगळे इकडेच आहे बेटा, एक तिकडे बसलंय.
ते बघ, ते छोटं म्हणत होते.
हो इकडं, हो.
खिडकी लावा, बाहेर घरात येतील.
लाव खिडक्या.
गेले सगळे बर्ड्स.
लॉक कर सर्व आता.
मम्मी, त्यांना याच्यातच का ठेवायचं का बरं आहे ग?
मग घरात घेते.
हा, घरात घेऊन खिडकी.
त्यानंतर मी एका साईडला खूप भूक लागलेली होती, तर आप्पे बनवायचे होते. सो इथे मी आता आमटीला फोडणी देते. ते माझं कूट रेडी झालेलं आहे आमटीचं. इथे मी आता आप्पे करायचे एका साईडला, तर भूक खूप लागलेली आहे, 12 वाजले. तर मी इथे आमटीला फोडणी देते. सो इथे आप्प्यांची डिश नाश्त्याची रेडी झालेली आहे. सो let's go. चला आता आपण सगळे नाश्ता करूया इथे.